आमचं ठरलंयचा नारा घुमला. आमचं ठरलंय. ठिकाण स्वर्गीय आर.आर. आबांचे निवासस्थान, अंजनी, तालुका तासगाव. काल युवा नेते माननीय रोहितदादा पाटील यांचा वाढदिवस. वाढदिनी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात भरगच्च कार्यक्रम सुरू होते. रोहितदादा अंजनी येथील आपल्या निवासस्थानी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारत होते. शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी झालेली असताना अचानक मांजर्डे येथील युवकांनी लक्ष वेधले. त्यांच्या हातामध्ये आमचं ठरले असे लिहिलेले सुहास भैया बाबर व रोहितदादा पाटील यांचे पोस्टर होते. त्याची सर्वत्र चर्चा सुरू झाली. पक्ष वेगवेगळे पण विचार एक असणाऱ्या, कर्तृत्व आणि वक्तृत्वाची खाण असणाऱ्या सुहास भैया आणि रोहितदादा यांचे आगामी काळात जिल्ह्यात वादळ असणार आहे. दोघांना आमदार करण्यासाठी दोन्ही मतदारसंघात उठा होणार हे नक्की. खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रूट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34, 19/2, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.